संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव.
माणूस आपला आपल्या जीवाभावाचा, सोहळा आपला आपल्या संस्कृतीचा, योगदान आपले आपल्या सोहळ्यासाठी, झटूया सगळे आपल्या नेतृत्वासाठी. शेवगाव पाथर्डीचे भावी आमदार, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य कीर्तन सोहळा. कार्यक्रमाचे स्वरूप मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत रेणुका लॉन्स मंगल कार्यालय दहिगाव येथे लाखो युवकांचे प्रेरणास्थान, ख्यातनाम वक्ते, प्रखर विचारवंत, युवा कीर्तनकार हरि.